नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे कार्यकर्त्यांनी या प्रक्रियेवर बारीक नजर ठेवून प्रभाग रचना व मतदार याद्या बरोबर बनवल्या जातील याकडे लक्ष ठेवावे जनता काँग्रेसच्या पाठीशी आहे खचून न जाता जोमाने कामाला लागावे असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष अखिल भारतीय काँग्रेसचे सदस्य माणिकराव ठाकरे यांनी केले दिनांक एकोणीस जून रोजी पुसद येथे झालेल्या काँग्रेस कमिटीच्या आढावा बैठकीत ते बोलत होते या बैठकीत अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे अध्यक्ष शिवाजीराव आमदार बाळासाहेब प्रदेश अल्प विभागाचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर मिर्झा डॉक्टर मोहम्मद नदीम जिल्हा अल्प अध्यक्ष जफर खान जितेंद्र मोगे प्रामुख्याने उपस्थित होते माणिकराव ठाकरे पुढे म्हणाले देशातील शेतकरी हवादी झालेला आहे युवा बेरोजगार आहे केंद्र व राज्य सरकार सर्वसामान्यांच्या प्रश्नाबाबत उदासीन आहे देशात निव्वळ जातीवाद पसरवण्याचं काम ते करत आहे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी याच विचारधारेवर राजकारण केले धर्मनिरपेक्ष तत्वाशी त्यांची नाळ जुळलेली होती सत्तेत असली त्यांची सत्तेत असलेली त्यांची वंशच इकडे तिकडे गेले असले तरीही कार्यकर्त्यांनी काळजी करू नये जनता काँग्रेस विचाराची आहे आणि येणाऱ्या काळात काँग्रेसला बडकटी देणार यात शंकाच नाही या प्रसंगी अॅडव्होकेट शिवाजीराव मोघे यांनी सांगितले की शेतकरी या देशाचा कणा आहे देश कृषीप्रधान आहे शेतकऱ्याच्या अडचणीच्या वेळेस काँग्रेस शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी राहात असे सध्याचे केंद्र व राज्य शासन भांडवलदाराच्या पाठीशी आहेत जनतेला सर्व लक्षात येत आहे जनता सत्ताधाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी कामाला लागावे राहुल गांधी देशात संघर्ष करत आहे त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याकडे शासनाला लक्ष देणे भाग पाडत आहे या बैठकीत आमदार बाळासाहेब मांगोळकर डॉक्टर वझात मिर्झा जफर खान यांची समायोचित भाषणे झाली डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी प्रास्ताविक केले तर सूत्रसंचालन शहर अध्यक्ष झिया शेख आणि विलास वाघमारे तर आभार प्रदर्शन ज्ञानदीप कांबळे यांनी केले तालुका अध्यक्ष तालुका व शहर काँग्रेसने आयोजित या बैठकीत शहर व तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांसह सय्यद इश्तियाक महासचिव प्रदेश अल्प लियाकत पठाण अनिल शिंदे तहसीन खान ॲडव्होकेट गजानन देशमुख जब्बार लाके गोपाळ राठोड सय्यद जानी वसिल्लाह मिर्झा एसान खान संजय कन्हेड वाजिद पाशा सादिक सौदागर दत्ता निळकंडे श्री काळे हाशीर खान अभिलाष खैरमुळे नईम इजारदार सोहेल चव्हाण सोहेल निर्वाण सादिक डिजे बळीराम चव्हाण डॉक्टर मोहसिन माजिद लाला इर्शद खान शाहिद बेग सरदार बेग अझर खतीब इस्माईल बुखारी युनुस ठेकेदार रेहमान गौरी अफरोज गुलशन हकीमुद्दीन सिद्दीकी मकदूम खान साहिल खान अब्दुल्ला खान समत कुरेशी इस्राइल गुड्डू अखिल सर इकबाल ठेकेदार दाऊद खान जाफर अली सह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते कार्यक्रम कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीत या गीताने सांगता करण्यात आली कांग्रेस का माहोल का राहुल जी का बोलबाला हो, हर देश में, हो, या प्रदेश में हो हर जगा काँग्रेस जोरे आएंगे ऐसी मुझे उमेद आहे निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी काँग्रेसच्या च्या पाठीमागे उभं राहून जास्तीत जास्त मतांनी आज राहुल जी को हम सभी यहाँ पर देते उनके बर्थडे के इस बर। और हमें